नांदेडमध्ये बंदूक गोळ्यांचा साठा सापडलाय. वाडी बुद्रुक गावातील एका नाल्याजवळ हा साठा सापडलाय. घटनास्थळी दहशतवाद विरोधी पथक दाखल झालंय. तर या ठिकाणी बंदूक गोळ्यांचा साठा सापडलाय. वाडी बुद्रुक गावातील एका नाल्याजवळ हा साठा सापडलाय. लाईट मशीन गनच्या गोळ्या असल्याची माहिती समोर येते आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी प्रवीण खंदारे आपल्यासोबत जोडलेत. प्रवीण,
नक्कीच नांदेडमध्ये तीनशे नव्वद एल एम जी या शस्त्राच्या गोळ्या सापडलेल्या आहेत आणि ह्या गोळ्या जिवंत असल्याचं ही माहिती पोलीस प्रशासनाकडून दिली आहे. आणि हे वाडी बुद्रुक या ठिकाणी एका नाल्याजवळ हे जो साठा आहे गोळ्यांचा तो साठा सापडलेला आहे. आणि हे शस्त्र लाईट मशीन गन हे शस्त्र हे सैन्याकडे असतं आणि हे हा जो साठा सापडल्यामुळे मात्र Nanded जिल्ह्यामध्ये खळबळ माजलेली आहे.
दरम्यान या प्रकरणी आता प्रशासनाकडून काय खबरदारी घेतली गेलेली आहे, काही तपास सुरू झालाय का?
नक्कीच ज्या ठिकाणी ह्या गोळ्या सापडलेल्या आहेत त्या ठिकाणी श्वान पथक आणि बॉम्ब शोधक पथक ह्या सुद्धा गेलेला आहे आणि त्या ठिकाणी सध्याला भाग्यनगर पोलीस आणि Nanded जिल्हा पोलीस प्रशासन मात्र या शोध घेणं सुरू आहे.
धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.